मोडनिंब येथे मुलींच्या क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. मोडनिंब येथील श्री उमा विद्यालयाच्या मैदानावरती जिल्हास्तरीय मुलींच्या शालेय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माढ्याच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट मिनल साठे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशिगंधा कोल्हे, माढ्याच्या उपनगराध्यक्षा कल्पनाताई जगदाळे, समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, रिपाईचे नागनाथ ओहोळ, माजी सरपंच बाबुराव सुर्वे, शिवसेनेचे वैभव मोरे, दीपक सुर्वे, राजन सावंत, हनुमंत कुंभार, नीलकंठ गडदरे, राजेश निंबाळकर आदी जण उपस्थित होते. तर या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी गटशिक्षण अधिकारी विकास यादव होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीमंत सौ उमाबाईसाहेब पटवर्धन यांच्या प्रतिमेचं पूजन, त्यानंतर मैदानाचंही पूजन करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना मिनल साठे म्हणाले की, ग्रामीण भागातील मुलीसुद्धा आता क्रिकेटसारख्या खेळ प्रकारात उतरत असल्याचे समाधान आहेच, पण शाळांमधून आता क्रीडा शिक्षक, कला शिक्षकांची पदे मात्र भरली जात नसल्याने भविष्यात खेळाडू घडणार कसे हा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करून प्रत्येक शाळेत क्रीडा शिक्षक व कला शिक्षकांची नेमणूक शासनाने करावी यासाठी आवाज उठवण्याची गरज असून आम्ही मुलींसाठी स्वसंरक्षणाचे धडे देत असून त्यासाठी सहकार्य करण्याचे त्यांनी आवाहन केलं. या प्रसंगी SR Patil यांनी प्रास्ताविक केलं. तर या क्रिकेट स्पर्धेचे आयोजक संतोष लोकरे यांनी क्रिकेटच्या खेळाविषयी व नियमाविषयी माहिती दिली. या स्पर्धेत सांगोला, टेंभुर्णी, मोडनिंब, madha यासह जिल्ह्यातील मुलींचे संघ सहभागी झाले आहेत.
खरं तर माझ्या मुलींचं मला खूप कौतुक वाटतंय की ग्रामीण भागातील मुली क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे येत आहेत आणि त्यातले त्यात क्रिकेट स्पर्धेमध्ये आज क्रिकेट संघाचे एक तर 10 ते 12 संघ ह्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यासाठी खरंच कौतुकास्पद आहे, कारण ग्रामीण भागातील मुली क्रिकेटमध्ये शक्यतो दिसत नाही आहेत आणि खरं तर इथं कोचची कमतरता असते. पण आपल्याला एक खंताची बाब अशी वाटते की 2014 पासून साधारणपणे क्रिकेट शिक्षक, क्रीडा शिक्षक भरण्यासाठी शासनाने बंदी आणलेली आहे. जर आज हे शिक्षक आहेत पण भविष्यातील क्रीडा शिक्षक जर प्रत्येक शाळेमध्ये नसतील तर ह्या मुलींनी शिकायचं कुणाकडून, हा खूप मोठा प्रश्न आहे. एक क्रीडा शिक्षक आणि कला शिक्षक यांची भरती शासनाने जी बंद केलेली आहे त्या भरतीसाठी खरं तर सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपल्या क्रीडामध्ये पुढे येण्यासाठी शिक्षकांची खरंच खूप गरज आहे. शहरामध्ये कोचिंग क्लासेस असतात, कोच असतात, त्यामुळे त्या भागातील मुलं पुढे जाऊ शकतात, पण ग्रामीण भागामधील ह्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. याची शासन पातळीवर दखल घेतली पाहिजे. ह्या ठिकाणी मी ह्या गोष्टीचा आवर्जून आवर्जून उल्लेख करते, कारण इथे राजकीय क्षेत्रातली पण आहेत आणि शैक्षणिक क्षेत्रातली पण काम करणारे बरेच मंडळी आहेत, जेणेकरून आपण सर्वांनी प्रयत्न केला तर भविष्यामध्ये ह्याचा कुठेतरी शासन दरबारी विचार होऊन आपल्या या ग्रामीण भागातील प्रत्येक शाळांमध्ये क्रीडा शिक्षक मिळण्यासाठी आपल्याला मदत होईल.
लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
बॉलची एक धाव आणि फ्री हिट. अतिशय सुंदर पद्धतीने टोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु फ्री हिट वरती एकच धाव या ठिकाणी मिळालेली आहे. या ठिकाणी होतोय. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू टाकलेला आहे. फलंदाज टोलवण्यास असमर्थ ठरलेला आहे. या ठिकाणी बाईकची धाव घेण्यात यशस्वी झालेले आहेत फलंदाजी करणारे संघ.